तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील सर्वच anganvadi सेविका व मदतनीसांसाठी आनंदाची बातमी. तर यांना आता माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण या भत्त्यासाठीचा व मानधनासाठीचा जो निधी आहे तो निधी आता प्रत्यक्षपणे anganvadi सेविका व मदतनीसांच्या खात्यामध्ये वितरित करण्याबाबत जी आर हा आलेला आहे. तर या जी आरमधून आपण या मानधनाविषयीची सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. anganvadi सेविका व anganvadi मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जी आर दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे डायरेक्टली शासन निर्णय आहे की ज्यामध्ये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते आणि त्याच अंतर्गत सदर शासन निर्णयान्वये anganvadi सेविका व anganvadi मदतनीस यांचे माहे जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखशीर्ष असेल, उपशीर्ष असेल व उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवण्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्याहत्तर कोटी बहात्तर लक्ष एवढा जो निधी आहे तो निधी राज्य हिस्सा आवश्यक निधी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता राज्यातील anganvadi सेविका व मदतनीस यांचं जे मानधन आहे व त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता आहे माहे जानेवारी दोन हजार सव्वीस यासाठीच्या मानधनासाठीचा जो निधी आहे म्हणजेच एक सॉरी एकशे अठ्याहत्तर कोटी बहात्तर लक्ष एवढा जो निधी आहे तो निधी आता एकात्मिक आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना हा वितरित करण्यास व खर्च करण्यास म्हणजेच या anganvadi सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास ही आता या शासन निर्णयामधून मान्यता ही देण्यात येत आहे. आणि दिलेल्या मान्यतेनुसार येत्या काही काळामध्येच म्हणजेच दोन ते तीन दिवसांमध्येच anganvadi सेविका व मदतनीसांच्या खात्यामध्ये माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचं मानधन हे आता जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला पाहायला मिळते. तर हे आहे विवरणपत्र, यामधून तुम्ही याविषयीची माहिती ही येथून जाणून घेऊ शकता. तर या शासन निर्णयामधील महत्त्वाची माहिती माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचं मानधन, त्यासाठीचा निधी हा किती आहे त्याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.